पहिल्यांदाच माझ्या मतदारसंघामध्ये त्यांनी सभा घेतली. मी आत्ता गाडीत येत असताना साहेबांना म्हणलं की मी नशीबवान आहे की आपण पहिली सभा सोलापुरातली ही माझ्या मतदारसंघात घेतलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज सगळ्यांना काय हवाय, बदल हवाय का नाही? ज्या आमदाराला आपण 20-20 वर्ष दिलं त्यांनी आपल्यासाठी काय केलं का? बसची सुविधा नाही, हा, स्मशानभूमी नाही, काय पाहिजे? रेडीमेड व्यवसायाला चालना पाहिजे. हा, नाही, तुमच्या भागात बाथरूमची सोय नाही. 20 वर्ष आपण त्याला सहन केलं, बांधून पाडले. बघा आपण किती शोषक आहोत. बघा, ज्या माणसाला 20 वर्ष झालं आपण निवडून देतोय की ज्याने आपल्यासाठी काहीच केलं नाही, का केलं आपल्यासाठी काय? आज सोलापूरचा मुलगा सोलापूरमध्ये शिकून बाहेर चाललाय का नाही? कोण कारणीभूत आहे याला? मालक. मालकाने सोलापूरसाठी काही केलं नाही, फक्त मालकशाहीमध्येच राहिले, होय ना? आता मालकाची गरज आहे का चालकाची? हा, तर निश्चित तुम्हाला माहिती असेल की माझ्या वडिलांचा व्यवसाय, जे मूळ व्यवसाय होता तो सुद्धा मोटर ड्रायव्हिंग शिकवण्याचा होता. म्हणजे चालक तयार आम्ही माझे वडील तयार करत होते आणि त्यामुळे चालकाला चांगली माहिती आहे की आपली गाडी ऍक्सिडेंट न करता कशी चांगली चालवायची, आणि त्यांच्या तालमीत मी तयार झालेलो आहे. सुशील कुमार शिंदे साहेबांनी मला भरपूर ताकद दिली आणि साहेबांमुळं मला महानगरपालिकेमध्ये एक अशा भागामध्ये निवडून पहिल्यांदा दिलं लोकांनी की जिथं प्यायला पाणी नव्हतं, बोरिंगचं पाणी पित होते लोक, जिथं ड्रेनेजची व्यवस्था नव्हती, तिथं लाईटची व्यवस्था नव्हती, रस्ते नव्हते, अशा पोझिशनमध्ये मी तिथं निवडून आलो. पण शिंदे साहेब माझ्या पाठीशी असल्यामुळं एकच वर्षामध्ये त्या भागाला पाईपलाईन 5 किलोमीटर लांबून मी आणलं. आणि नुसतंच आणलं, पाणी आणलं नाही, तर शिंदे साहेबांनी त्यावेळेस राजेश पायलट नावाचे जे मंत्री पहिल्यांदा गृहमंत्री झाले होते आणि त्यांचा पहिला प्रोग्राम माझ्या प्रभागामध्ये त्यांनी आणला, माझ्या वार्डामध्ये आणला आणि राजेश पायलटच्या हस्ते आम्ही लोकांना पाणी दिलं.
आज सुद्धा आपल्याला माहिती आहे की माझे वडील नेहमी अँबॅसेडर वापरत होते. त्या गाडीचा नंबर काय होता? 1 नंबर होता, बरोबर आहे ना? माझ्या वडिलांच्या गाडीचा नंबर सुद्धा 1 होता. आणि आज माझ्या इलेक्शनचा बॉस सुद्धा किती आहे? आज आपलं चिन्ह किती नंबरला आहे? आणि 1 नंबरला काय चिन्ह आपलं? तुतारी वाजवणारा माणूस. हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. 20 तारखेला घरातून निघताना सगळ्यांनी म्हणायचं आहे रामकृष्ण हरी. आणि त्या
त्यामध्ये काही जरा झालेलं नाही, काही नाही झालेलं.
काही झालं नाही, मग निष्क्रिय माणसाला निवडून दिल्यावर कसं होणार?
त्यांनी देणार म्हणून आम्ही दिला ना, आमचा विकासच काही केलेला नाही.
तुम्ही कुणाला निवडून दिलं एवढे वर्ष? एवढे वर्ष कुणाला निवडून दिला?
आम्ही तुम्हाला देणार, हा आता देणार.
आता देणार हो. आता कोण, आधी कुणाला दिलं?
आता चूक झाली, आता देणार आता तुम्हाला.
हा, मग अशा निष्क्रिय माणसाला दिल्यामुळं तुमचे हे हाल चालू आहेत.
हा हा,
काम करणाऱ्या माणसाला निवडून दिलं तर कामं होतात. बघा, मी बिडी घरकुलच्या भागातला जे विकास केला आणि त्या विकासामुळं आज बिडी घरकुलचे 20,000च्या घराची किंमत आज 20 लाख झालेली आहे. का तर काम झालं. तिथं प्यायला पाणी नव्हतं, बोरिंगचं पाणी पित होते सुरुवातीला. आज 4-4 टाक्या आहेत मोठ्या. आज त्या ठिकाणी ड्रेनेज लाईन आहे, रस्ते आहेत. शहरात जसे मोठे रस्ते आहेत तसे रस्ते केलेले आहेत.
आमच्या बोरमाळ्यामध्ये काही देखील सोय नाही, सगळ्यांची पत्र्याची घर आहे.
तुम्ही आता मला निवडून दिल्यानंतर 100% ते होणार.
हा, आम्ही तुम्हालाच मत देतो, आमचा विकास करा तुम्ही, आमचा विकास काही झालेला नाही.
देणार ना निवडून?
100% निवडून देणार म्हणा.
100% तुमचे काम होणार. मी आपल्याला जास्त वेळ घेणार नाही, कारण कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar साहेब सोलापूरमध्ये आलेले आहेत आणि अक्कलकोट रोडमध्ये ते पोचलेत. शिंदे साहेबांना तिथं जायचं आहे आणि त्यामुळं शिंदे साहेबांना खरं तर एवढा आग्रह होता तिथं ही सभा सोडून तिथं या, पण साहेबांनी सांगितलं की नाही, मी ही सभा पूर्ण करूनच येतो. माझ्यासमोरच हे संभाषण सुरू होतं, पण साहेबांनी माझ्यावर जे प्रेम व्यक्त केलंय, साहेब मी कधी माझ्या आयुष्यात विसरणार नाही एवढं सांगतो. आपल्या आशीर्वादाने मी निश्चित विधानसभेमध्ये जाईन अशी मला खात्री आहे. सुरेश अण्णा सुद्धा मोठ्या हिरिरीने या ठिकाणी भाग घेतात. सपाटे साहेब आमचे सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतायत. सपाटे साहेब सुद्धा पूर्ण मला सपोर्ट करून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतायत. मी मनापासून या सगळ्या नेत्यांचा आभार मानतो आणि माझे विचार इथंच थांबवून.